शास्त्रानुसार वीर्याच्या अधिकतेमुळे पुरुष उत्पन्न होतो, तर रजच्या अधिकतेमुळे कन्या उत्पन्न होते. आणि वीर्य आणि रज यांचे समप्रमाण असल्यास तृतीयपंथी जन्माला येतात. जन्माचा इतिहास. महाभारताच्या कथेनुसार द्रौपदीसोबत लग्न झाल्यानंतर पांडवांनी तिच्या संदर्भात एक नियम केला होता. त्या नियमाचे अर्जुनाने एकदा पालन न केल्यामुळे त्याला इंद्रप्रस्थमधून बाहेर काढून देण्यात आले होते. एका वर्षासाठी अर्जुनाला तीर्थयात्रेला पाठवण्यात आले. अर्जुन तेथून निघाल्यानंतर उत्तर पूर्व भारतात गेले. त्याची भेट तेथे एका नागकन्या उलुपीबरोबर झाली. दोघे एकमेकांवर प्रेम करू लागतात. उलुपी आणि अर्जुन काही दिवसानंतर विवाह करतात. उलुपी विवाहानंतर काही काळाने एका मुलाला जन्म देते. ती त्याचे नाव अरावण ठेवते. अर्जुन आपल्या मुलाच्या जन्मानंतर त्या दोघांना सोडून पुढच्या यात्रेसाठी निघून जातो. नागलोकात अरावण आपल्या आईबरोबरच राहत असतो. तो तरुणपणी नागलोक सोडून आपल्या पित्याकडे येतो. कुरुक्षेत्रात तेव्हा महाभारताचे युद्ध सुरू असते. अर्जुन त्यामुळे त्याला युद्धासाठी रणभूमीत पाठवतो. एक अशी वेळ महाभारताच्या युद्धात येते जेव्हा पांडवांना विजयासाठी काली काली मातेच्या चरणी स्वच्छेने एक नरबळी द्यायचा असतो. अरावण त्यावेळी स्वतः त्यासाठी पुढे येतो, परंतु अविवाहित राहून बळी देणार नसल्याचे अरावण सांगतो. सगळ्यांसमोरच त्यावेळी समस्या उभी राहते. आपली मुलगी याच दिवशी विधवा होईल म्हणून कोणीही त्याच्याबरोबर मुलीचा विवाह लावून देण्यास तयार होत नाही. त्यामुळे श्रीकृष्ण स्वतः मोहिनी रूप धारण करून अरावणबरोबर विवाह करतात. या दिवशी अरावत स्वतः आपले शिर काली मातेला अर्पण करतो. अरावणच्या मृत्यूनंतर श्रीकृष्ण त्याच्या रूपात बराच काळ दुःख व्यक्त करतात. श्रीकृष्ण पुरुष असून स्त्री रूपात अरावणबरोबर विवाह करतात. त्यामुळे स्त्री रूपातील पुरुष म्हणून ओळखले जाणारे तृतीयपंथी असतात. संदर्भ: महाभारतातील अरावण देवतेची कथा.